हा, पण मी छोटाच माणूस आहे ना, मी कुठे मोठा म्हणतो, पण माझ्यावर बोलण्याची का गरज आहे तुम्हाला? मी छोटाच माणूस आहे. निश्चितपणाने येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये बघायला मिळेल ते.
एकूणच आपले जे पूर्वीचे सहकारी आहेत ठाकरेंच्या शिवसेनेमधले, त्यांच्याकडून पण टीका होती आहे की लाभार्थी बडगुजर भाजपमध्ये गेले, ते शिवसैनिक नव्हते, सच्चे शिवसैनिक अजूनही पक्षामध्ये आहेत.
त्यांनी मला पक्षनिष्ठा शिकवू नये. त्यांची त्यांची दोन हजार चौदालाच अकलपट्टी झाली होती. पुन्हा त्यांनी पक्षप्रवेश केला, त्यावेळेस लोकांनी आंदोलन केली होती आणि त्यांनी मला काय पक्षनिष्ठा शिकवायची, आणि त्यांनी माझ्या हाताखाली काम केलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीत तर ते दूरदूर होते, अगदी शेवटचे दोन दिवस सक्रिय झाले ते. आणि त्यांची काम करण्याची पद्धत आणि कानात बोलण्याची पद्धत हे त्यांनी बंद करावी, म्हणजे पक्ष नेतृत्वाला समजेल ते काय आहे ते. त्यांनी त्यांच्या लिमिटमध्ये राहावं, त्यांनी त्यांच्या पक्षाचं काम करावं. मला अंगावर घेऊ नये आणि अंगावर घेतलं तर शिंगावर घेण्याचं मी निश्चितपणाने हे करेल.
भाऊ, आगामी महापालिका निवडणुका आता तोंडावर आहे आणि याच अनुषंगाने भाजपमध्ये अनेक पदाधिकारी नेत्यांचे प्रवेश होत आहेत, शंभर प्लसचा नारा देण्यात आलेला आहे. आगामी निवडणुकांमध्ये कुठली जबाबदारी मिळावी या संदर्भात काही चर्चा झाली?
पक्ष नेतृत्व देईल ती जबाबदारी मी पार पाडेल आणि निष्ठेने पा काम करेल आणि निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीचं जे सूक्ष्म प्लॅनिंग आहे त्याच्यामध्ये सहभागी होईल.